Karjuve Sangameshwar. गर्दी आहे, गर्दी आहे नाही. आणि पिऊचा मला वाटतं पहिला प्रवास असेल. काय गेले आधी
नको मला
गाडी लागते.
ह्या दोनशे आणि ह्या दोनशे आणि ह्या पन्नास आणि ह्या शंभर.
ओके, आता हे फ्रेश मिळतात ना एकदम बोंबील?
हा हा, ह्यात ह्यात अंडी आहेत.
त्यामध्ये अंडी आहेत ना? कसे विकताय हे?
हे दोनशेला आहे.
दोनशेला. कसं आहे काका? हा दाणा भरलेला एकदम. हे बघा सगळी भाजी आहे इकडे. मेथीची भाजी पण आली आहे. काय काय घेतलंस?
सगळं घेतलं मी.
काय काय?
घेवडा घेतला, दोडका घेतला, शिमला मिरची घेतली.
हा अजून? ओके, इकडे सगळे अख्खे मसाले आहेत. चांगल्या क्वालिटीचे खोबरं आहे. आता हा एकच बाजार करता की अजून सगळेच? ओके, सावर्डा सावर्डा तर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे संगमेश्वरला. सकाळची सातची गाडी एस टी पकडून जायची आहे. पिऊ येते सोबत आणि पिऊला आज एस टीचा प्रवास घडवणार आहे. पण ते एस टीचा प्रवास एवढा नाही केला इकडचा. तर आज आपण जाऊया संगमेश्वरचा. आज आठवडी बाजार आहे, बुधवारचा बाजार. तर जाऊया, बाजार बघूया आणि पाऊस पण आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला, प्रसाद पण येतोय. तर गेल्यावरती साडेसहा वाजलेत, खालती जावं लागेल. सातचा टायमिंग आहे बरोबर एस टीचा. सकाळचं वातावरण बघा कसलं झालं आहे. पाऊस जाम पडतोय. आताच मग अशी एक मोठी सर येऊन गेली. आणि हे आपलं उतरत्या छपराचं घर, कौलारू घर. बरोबर सात वाजलेत आणि बस स्टॉपवरती आलेलं आहे. हे दीपकदा पण आहे आज. काय चिकन आज सगळ्यांचे उपवास सुटत आहेत. सगळेजण संगमेश्वरला धाव घेत आहेत. अजून बघा वाडीतली माणसं अजून आली वरून. आ मोडीवस आणायला. <laughs> चला, आली आपली लाल परी, करजुवे संगमेश्वर. गर्दी आहे, गर्दी आहे नाही. ए चला बसून घ्या सातच्या एस टीला. चल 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 चला, एवढी गर्दी नाही आहे, बसायला भेटले सीट. चला, फुनगुसमध्ये आले गाडी आणि एवढी गर्दी नाही आहे जशी नऊच्या एस टीला असते गर्दी. आता मला वाटतं मुंबईत जाणारे लोक आहेत एस टीला. आणि पिऊचा मला वाटतं पहिला प्रवास असेल. काय गेले आधी
नको मला.
गाडी लागते. पण एस टीने प्रवास करायचा ना मजाच वेगळी आहे. मस्त सकाळचं वातावरण बघत बघत जाऊ.
हे बघा आपला गाव त्या साईडला आहे, तिकडे एकदम पुढे. आणि हा कोणबुकला जाणारा ब्रिज, त्याचा सुंदर असा नजारा जबरदस्त. आणि खाडीला पाणी अडकलाय, खदूळ आहे, खदूळ एकदम. हौर आलाय, हौर. खतरनाक रोड आहेत, खतरनाक. खडखड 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 आवाज येतो, हालत खराब आहे. हे बघा बस डेपो, हे बघा बस स्थानकात आलोय, संगमेश्वर बस स्थानक. इकडे एसट्या लागल्यात सगळ्या. चला संगमेश्वर, संगमेश्वरला पोहोचलोय आपण आता. हे बघा पुढे राईट साईडला आहे संगमेश्वर बस स्थानक आणि हा देवरुख रोड लागेल इकडून आतमध्ये. इकडे गोवा हायवे. इकडे आम्ही चहा प्यायला थांबलोय, स्वामी तुल्य. सकाळी किती वाजता येता तुम्ही? सहा वाजता, साडेपाच. ओके. इथे चहाचा स्टॉल आहे, चहा बिस्किट मस्त आल्याला प्यायचं इथे. आम्ही चहा पितो इथे, गरम गरम चहा. गोवा हायवेला गाड्या बघा, आता सगळे मुंबईकरी निघाले गाड्या घेऊन, आता ट्रॅफिक असणार गोवा हायवेला.
अरे पण आपला खाली काय चालू आहे का?
हाय चालू आहे, बघूया जाऊन येऊ. आठ वाजलेत, बघूया. कारण मार्केट वगैरे थोडं लेट लागतो, कारण आज आठवडी बाजार आहे, थोडा लेट असतोय. नऊ वाजता आला की व्यवस्थित बाजार वगैरे भेटतो. आणि त्यानंतर मग आमची गाडी पण आहे, बघूया जायचं कसं काय अजून ठरलंय नाही. इकडे कोंबडी गल्ली, कोंबडी गल्लीतूनच जाऊ. घेतला की नाही? ए किती जणांचा आहे? बस मी येतो का मटण खायला? दोन फोडं, दोन फोडं खायला येतो. इथे मटण शॉप आहे इथे. किती? चल येतो खालती जाऊन. ही आपली खालती कोंबडी गल्ली आणि इकडे मिसळ वगैरे भेटते. वा, आम्ही खाल्ली होती एकदा, खूप छान आहे. खाल्लेच ते कधी?
हे बघ इथे लेफ्ट साईडला, इथे आपल्याला खालती गेला ना इथे आपल्याला खाडीचे मासे मिळतात. हे बघा इथे आलात ना तुम्हाला कधीही मच्छी वगैरे मिळते, डेली मच्छी इकडे मिळते. बाकी वाराला तिकडे खालती बाजार भरतो. इकडे मटन शॉप आहे. संपली आहेत अजून. हे काय खवळे वगैरे आले छोटे छोटे.
काटेरी आहेत ते.
हा
चिकू खाणार नाही, उपयोग नाही देत.
खूप छोटे छोटे काटे असतात. आणि हे फ्रेश एकदम आपल्या नदीतले पकडून आणतात इथे मासे. मोठे मासे नाही भेटले या टायमिंगला.
नाही हो, मासा नाही. पाणी भरपूर आहे हो.
हा
काय वाटलं?
हे बघा सगळे एकाच प्रकारचे आहेत ना? हा हो, सगळे एकाच प्रकारचे आहेत का? सगळे एकाच प्रकारचे आहेत.
एका प्रकारचे मोठे मासे होते, खर्चाचे काय आणलं.
अच्छा, मोठे होते काय? अच्छा अच्छा. आज मटन शॉपवरती गर्दी आहे जाम, लाईनीत मटन वगैरे मिळणार. इकडे पण आहे. इथे आम्ही सकाळ सकाळी बघा सकाळचे किती वाजलेत, आठ वाजलेत आणि जरा भूक लागले. कोंबडी गल्लीतून सरळ पुढे आलात ना, ही सरळ डायरेक्ट आतमध्ये गल्ली आहे. इकडे ना हॉटेल श्री स्वामी समर्थ आहे. इथे वडापाव वडे वगैरे खूप छान मिळतात. काकी काय काय मिळतं तुमच्याकडे? हा ओके, मिसळपाव, मिसळपाव पण असतं ना?
वडापाव, मिसळ, रस्सा वडा.
स्पेशल काय आहे इथला? आम्ही बऱ्याच वेळा इथून घेतले आहेत ना वडे खाल्ले एकदम कुरकुरीत वडे, मिसळ पण मिळते. ओके चला जो वडापाव खाऊया, वडे खाऊया. इकडे आपला भाऊ पण आलाय वहिनीला घेऊन वडे खायला. वडापाव संगमेश्वर फिरायला आलाय सकाळ सकाळी. चला मस्तपैकी वडापाव आलेला आहे.
अरे हा देवरुखचा रोड हायवे बघितला तर
हा हे दही आहे, गोड दही मिळतो वडापाव बरोबर. आणि संपूर्ण इकडे मिसळ घेतला ना, मिसळ पाव. कशी आहे रे टेस्ट?
चांगले.
आवडली? हा. वहिनीने काय घेतलंय? वडापाव. चला मस्त नाश्ता करूया सकाळ सकाळी. वडे खूप छान असतात हा का इकडचे. मस्त पोटभर नाश्ता झालाय आणि आता जाऊया खालती बाजारात, बघूया बाजार चालू झालाय. दुकानं लागली नसतील अजून, तरी पण बघूया जाऊन. आपल्याला जे मटेरियल घ्यायचं आहे, जे सामान घ्यायचं आहे ते मुंबईला कसं ह्या क्वालिटीचं सामान वगैरे भेटत नाही. काही मसाला वगैरे असेल ना इकडे तसा चांगला सुकवलेला मसाला भेटतो आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहे इकडे आठवडी बाजारात. हे खालती बाजारातलं गणपती मंदिर, गणेश आळी, संगमेश्वर, खूप जुनं मंदिर आहे. हे बघा बाजार अजून लागलाय नाही, चालू आहे. एक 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 शॉप लागतोय पुढपर्यंत. आणि इथे काहीतरी साबण वगैरे आहेत.
बटर घेणार आहे.
बटारला ना बटार.
हां, आपला प्रसाद आहे ना उतरून गेला होता गणेश कृपामध्ये. काय घ्यायला मोदक लाईन होती. आता बरेचसे चाकरमाने आहेत ना, हे मोदक वगैरे घेऊन जातात. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मोदक मिळतात तिथे. हे बघा गणेश कृपा बरेच आणला नाही. त्याला बोललोय मला एक पाव किलोचा बॉक्स दे. देणार ना रे भावासाठी काय पण. मस्त ना हे दिवे आता बघायला नाही मिळत. मस्त. आणि रॉकेल पण आता भेटत नाही. हे बघा हे मस्त. पहिले होते असे काचेचे दिवे, आता नाही. असे मार्केटला कुठेतरी बघायला मिळतात. इकडे संगमेश्वरमध्ये बघायला मिळाले. बाजारातून लागलाय ना, चालू आहे एक एक स्टॉल. हे बघा इकडे सगळा बाजार, इकडे समोर भाजी मार्केट. हा काय ते काकडी आहे, तौस आहे तौस.
आणि हे साबणाला सुगंध कशाचा नाही
हा यूज केलेत का हे वाले साबण?
कसं आहे?
चला इकडून मच्छी मार्केट चालू. इकडे सुकी मच्छी आणि इकडे ओली मच्छी पण आहे. काय बघायची मच्छी? इकडे कोळंबी वगैरे आहे. सौंदाळे कसे आहेत?
दोनशे वाट आहे तुम्हाला देणार डाऊनशे.
दोनशे रुपयाला. बाबा इकडे वाटे लावलेले आहेत असे. हे बघा
सुरमई आहे, सौंदाळे आहेत, बोंबील आहे.
कसे वाटे ते?
हे दोनशे वाट आहे, दोनशे.
दोनशेला वाटे. Okay okay. हे पण इकडे आहेत, बांगडे आहेत, सौंदाळे, पापलेट पण आहेत. हा मासे कोणते हे?
लेपा लेपा.
लेपा.
ताई
व्हाईट व्हाईट आहेत.
देव
मस्त. मोठी साईज आहे जरा, मोठी साईज आहे.
ही ओली बोंबील कुठे आहेत रे?
काय कशी आहे?
शंभर निवड.
हा शंभरला वाटा आहे.
तुम्हाला किती घ्यायचे बोला मला, किती वाटे देऊ?
हे बघा वाट्यावरती कोळंबी आहे शंभर शंभरला. इकडे थोडी मोठी साईज आहे या साईडला.
वाटतं दादा
थोडी लावा मावशी अजून. आणि हे कसे वाटे आहेत सगळे?
ह्या दोनशे आणि ह्या दोनशे आणि ह्या पन्नास आणि ह्या शंभर.
ओके. आता हे फ्रेश मिळतात ना एकदम बोंबील?
हा हा हा
हे बघा
हा.
हे बघ ताई,
बोंबील दोन वाटे दोनशे दोनशेला आहे. आणि जरा चांगली कोळंबी लावून दिली आम्हाला.
आता काय देऊ? बोंबील देऊ?
इकडे शिंगटा आलाय बघा, शिंगटा. शिंगटे कसे विकताय?
शिंगट सातशेला एक आहे. तुम्ही बोलायचं काय तर
सातशेला एक आहे. आ आता शिंगटे आता अंडीवाले नाही आहेत ना?
बोंबील
अंडीवाले ती ही छोटे अंडीवाले.
अंडीवाले. ओके.
हा छोटे अंडीवाले.
हे बघा शिंगटे आहेत मस्त, मोठ्या साईज मध्ये आहेत जरा.
हे बघा, ह्यात ह्यात अंडी आहे.
आणि त्यामध्ये अंडी आहेत ना? कसे विकताय हे?
हे दोनशेला आहे.
दोनशेला.
एवढं लावता एक बघा.
हे बघा, आपल्या प्रसादने पण घेतले बोंबील, गडगडे बोंबील. गडगडे बोलतात ना, तुम्ही काय बोलता? गड गडगडे बोंबील, गडगडे. जरा मच्छी लावून देत आहेत, बरी दिली जरा मच्छी. हा, thank you thank you. आता त्या साईडला मार्केट नाही लागत ना, चिखल आहे म्हणून. पावसाळ्यात नाही लागत, उन्हाळ्यामध्ये असतो तिकडून. सुकी मच्छी असते तिकडे.
सुकी मच्छी सुक्याची माणसं वाटतं बोल्यावर आले.
हा, अच्छा, पावसाळ्यात फक्त ओली मच्छी. <laughs> हा, मोठे मोठे आहेत, हलवे पण आहेत.
हा बा, हा मासा आपण खाल्लेला.
हा वाला ना, बरीच आहे मच्छी मार्केटमध्ये आज. हे बघा, इकडे पण आहेत मोठे मोठे मासे आहेत, सौंदाळे, शिंगट्यात अंडीवाले बघायला मिळालेत ना. इकडे मोठे मोठे शिंगाडे आहेत.
ये ताई, ये बस सौंदारा बांगडा बोंबील माझ्या बहिणीसारखेच म्हणू.
हा बघ पोपट मासा, मोठा मासा एकदम. किलोवरती भेटतो वाटतं इथे, किलोवरती मच्छी मिळते इथे. इकडे मोठे मासे असतात, कटिंग करून मिळतात पाव पाव किलो. हा, हे कसे आहे? अडीचशे रुपये किलो आहे. सौंदाळे आहेत.
कोळंबी कशी आहे रे? मोडोस आहे. अमित भाई, ते काय कापताय?
कसा आहे काका? हा, कसा पाव किलो?
कसा आहे मोडोसा? कसा आहे?
हा कसा आहे? सांगत पण नाहीत ते. बापरे,
ओ अमित भाई, मोडोसा कसा आहे सांगा. साडे सातशे, साडेसहाशे.
सातशे पन्नास रुपये किलो आहे. हा, पण तो जरा टेस्टी असतो खायला मासा. कसे वाटे ते सगळे?
दोनशे.
हा,
हे दोनशे रुपये.
ओके. आणि हे तीनशेला आहे, चार आहेत, मोठी साईज आहे.
हे तीनशे.
अरे ते बोंबील शंभर रुपयाला.
बोंबील शंभर.
थोडी मोठी साईज होती रे.
हे
नाही नाही घेतली तिकडे.
हम्म.
ते काय थोडी मोठी साईज होती. वरती मोठे मोठे आहेत. आणि कोळंबी शंभर.
शंभर रुपयाला.
आणि तो कोणता मासा आहे?
पालू
पालू. कसा आहे तो?
पाचशेला एक दोन.
पाचशेला दोन आहेत. खायरातले बांगडे आहेत. इकडे म्हणा,
बांगडा बघा कसा आहे.
तुला बांगडे घेतलेले आहेत.
कापून तरी द्यायचे, मग ती टकली तरी काढून द्यायची जरा.
सुरी नाही माझ्याकडे ना.
अजून एक छोटा छोटा बारीक बारीक ला.
टाका. नाही नाही, लावा लावा.
आता एवढी मच्छी घेतली तुमच्याकडे आम्ही.
बारीक द्यायला बघ.
बारीक लावा, बारीकसा बघा खालती असेल तिकडे,
मोठा लावा, बारीक नका लावू, मोठा लावा.
नाहीतर एक सौंदळ लावा बारीकसा. हा काम भारी.
चला जरा मच्छी मार्केट फिरलेलं आणि इकडे थोडी ओली मच्छी घेतलेली. आता गावी आल्यापासून आम्हाला काय खायला मिळाली नव्हती, पण आता घेतलेली. इकडे सुकी मच्छी पण आहे या साईडला, वाटे लावलेले आहेत. कसे आहेत टोमॅटो?
टमाटर दहाला पाव, तीसला किलो,
तीस रुपये किलो टोमॅटो. वाव, दहा दहा रुपयाला वाटा आहे मिरचीचा, पोपटी मिरची.
तीसला किलो.
हा इकडून सगळं भाजी मार्केट. पावसाळ्यात बघा एवढं मार्केट लागलंय. शिमला मिरची आली इकडे, कारली आहे, मक्के पण आलेत. दादा मक्के कसे आहेत ते? कसे आहेत ते? तीस रुपयाला दोन आहेत, भरलेले आहेत एकदम. हा दाना भरलेला आहे एकदम. हे बघा सगळी भाजी आहे इकडे, मेथीची भाजी पण आली आहे. इकडे सगळी पाळा भाजी आहे, एक नंबर. लाल माठ, कोथिंबीर जुडी आहे, ढिगाणी आहे एकदम. तशी अजून गर्दी अजून वाढली नाही, अजून टाइम आहे. आता दहा साडे दहा नंतर थोडी गर्दी वाढेल. हे बघा इकडे वाटे लावलेले आहेत भाज्यांचे, दहा दहा रुपयाला वाटे आहेत. मिरची बरी होती ना, आता मिरची मस्त येते पावसाळ्यात. इकडे आपल्याला सगळं कांदा बटाटा वगैरे मिळतो इकडे, मसाले वगैरे, खोबरं घ्यायचं असेल तर ह्या साईडला इकडे बरेचसे असे स्टॉल लागलेले असतात. इकडे बघा कांदा बटाटा आहे, बटाटे बघा कसले आहेत मस्त. इकडे लसूण आहे, कशी लसूण आहे? शंभर रुपये किलो लसूण. आणि पाकळी पण सेम आहे, एकशे वीस रुपये. प्रसाद जर लवकर घेऊन झाला होता तो वैतागणार होता आमच्याबरोबर फिरून मार्केट, कारण गाडी आमच्याकडे साडे अकराला लागते, साडे अकरा ते बाराला काहीतरी सुटते, तीच आहे. तोपर्यंत याला थांबायचं आहे अजून दोन ते अडीच तास. बोललो आमच्यावर जरा मार्केट फिर, त्याने मच्छी पण घेतली हा ना, आज मच्छी खाणार आहे तो, खात नाही तसं, शाकाहारी आहे, ब्राह्मण आहे एकदम शुद्ध शाकाहारी. इकडे मसाले वगैरे आहे ते बघा, कांदे बटाटे. तसं पावसाळ्यामध्ये एवढं मार्केट नाही लागत, नाही तर उन्हाळ्यात आलात की इकडून या साईडनी पण सगळे दुकानं वगैरे असतात. इकडे खोबरं मिळतं ना, ते थोडं कमी रेटमध्ये मिळतो. आम्ही इकडूनच घेऊन जायचो, पण आता त्यावेळेस आम्ही मुंबईतून भरलं, कारण इकडून नेलं होतं. पाऊस यावेळेस थोडा लवकर पडला त्यामुळे. आणि मसाला कसा जरा चांगला सुकवलेला मिळतो इकडचा. अख्खे मसाले घ्यायचे, अख्खे मसाले.
किलो कशी आहे?
ही सत्तर रुपये सोप. इकडे सगळे अख्खे मसाले आहेत बघा. तिखट पण कसलं लाल लाल आहे एकदम. कसं आहे हे तिखट? शंभरला पाव किलो, चारशे रुपये किलो आहे. आणि हळद
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. आणि हा कोणता गरम मसाला आहे ना, तो कसा आहे?
गरम मसाला हो. या शंभरला पाव आहे, किलो घेतलं तीनशे, ही पण तीनशे रुपये.
ओके, इकडे पॅकेटमध्ये पण आहेत आणि लाल मसाला पण आहे, मिरची पावडर, आसुवराची आसुवराची चांगली टेस्ट असते.
हो.
लसूण खोबऱ्याचा काय भाव आता?
खोबरं साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये किलो. ओके, चांगल्या क्वालिटीचं खोबरं आहे. आता सुकं मिळतं ना खोबरं?
हो, आता सुद्धा खोबरं.
मस्त. आणि लसूण शंभर रुपये किलो लसूण आहे.
लसूण शंभर रुपये.
मस्त. आणि तुमचा इथेच असतो ना शॉप?
हा, इथंच नेहमी बाजार.
बुधवारचा बाजार इथे. हा एकच बाजार करता की अजून सगळेच?
नाही, सगळे बाजार करतो. लांजा बाजार करतो, इथे सावर्डा बाजार
ओके. सावर्डा, सावर्ड्याचा रविवारचा बाजार.
रविवारचा असतो.
अच्छा. आणि माखजन, मागजनचा शनिवारी.
मागजनचा पण करतो शनिवार.
हो, thank you. <laughs> आणि आठवडा बाजार जरा बरा पडतो, सगळ्या वस्तू मिळतात आणि थोड्या कमी रेटमध्ये मिळतात. आणि आठवडा बाजार यायला पाहिजे, मस्त वाटतं जरा फिरायला. आणि या लोकांना कसं खरेदी करायला जास्त आवडतं बाजार फिरायचं बोललं तर. पावसानं थोडी मेहरबानी केला नाही, पाऊस आलाय नाही अजून, काळोख केला नाही. येऊ दे नको आमचं सगळं खरेदी होईपर्यंत. थोडी इथे भाजी घेतलेली आम्ही घरी खायला. मस्त इथे दहा दहा रुपयाला वाटे असतात आणि बरी पडतं जरा इथली भाजी. थोडी भाजी घेतलेली आहे आम्ही. काय काय घेतलंस?
सगळं घेतलं मी.
काय काय?
घेवडा घेतला, दोडका घेतला, शिमला मिरची घेतली, अजून शेवग्याची शेंग घेतली.
हा, अजून? ओके, शेंगा घेतलेला ना आपण, शेवग्याची शेंग डाळीत टाकायला मस्त लागते. आणि काकींच्या इथे छोटासा स्टॉल आहे भाजीचा. कोबी आहे, टोमॅटो आहे. टोमॅटो कसे विकताय? किलोवर नाही ना, दहा दहा रुपये वाटे.
दहा किलो पण आहे, चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस रुपये किलो आहेत, दहा दहाला वाटे पण आहेत.
दहा रुपयामध्ये बरे पडतात.
हा, इकडे सगळं वाटे आहेत दहा दहा रुपयाला. इकडे सगळं भाजी मार्केट आहे. अख्खे मसाले आहेत दहा दहा रुपयाला. बरी आहे जरा क्वांटिटी. हे ते मंदिर खूप छान बनलं आहे, जांभा दगडामध्ये मस्त. मसाल्याचा वाटा कसा आहे?
शंभरला होता दादा, लावून
शंभर शंभर रुपयाला बरे पडतंय. अख्खे मसाले, गरम मसाला एकत्र वाटण करून ठेवून द्यायचा. इकडे पान, सुपारी, तंबाखू, चुना सगळं आहे. माचीस, चावीची माचीस. कसा आहे बॉक्स? चावी बॉक्स आता मिळत नाही. काय बोलतोय भाऊ, कुठे फिरतोय?
इकडे चालू आहे संगमेश्वरला.
संगमेश्वर. कधी रिटर्न कधी आहे?
इथून जायचं आता दोन दिवसांनी.
अरे बरीच सुट्टी आणलीस.
आणले
गणपती नव्हते ना बसले तुमच्याकडे?
आमच्याकडे मंडळांचे नव्हते, ते वैष्णवचे होते.
हा, अच्छा. आलोय जरा फिरतोय मार्केट. नव्वद रुपयाला, नव्वद रुपये, नव्वद.
ठेवा, खराब होणार नाही.
खराब नाही ना होत लवकर?
नाही नाही, अहो वर्षभर दोन वर्ष वापर.
आणि इकडे हे तवे पण आहेत, भिडाचे तवे आहेत ना?
बिडाचे आहेत, लोखंडाचे आहेत.
कसे विकताय ते?
कसले आहे?
भिडाचा कसा आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. आणि लोखंडचे तीनशेला.
लोखंड तीनशे रुपये.
हे बघा कढई पण आहे इकडे, भिडाची कढई.
कढई पण आहे, बिडाचे आहेत, लोखंडाचे आहेत.
हो, आपल्याला आठवडी बाजारात हे सगळं मिळतो इकडे आल्यानंतर. चला थोडं थंड होऊया. इथे साई पूजा कोल्ड्रिंक्समध्ये इथे मस्तपैकी लस्सी प्यायला आलो आहे मी, पॅकेटवाली प्रचिती लस्सी. चला जरा गार हो. हे बघा इकडचं मच्छी मार्केट संगमेश्वरच्या आठवडी बाजारातलं. आणि आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालं आणि आम्ही आता निघतोय. जरा लवकर आला की कसं जरा लवकर खरेदी होते आणि आता कशी जरा गर्दी वाढले आणि ह्याच्यानंतर अजून गर्दी वाढणार, पण त्याच्या आधी आम्ही सगळी खरेदी वगैरे केलेली. हे बघा मच्छी मार्केट. आता जास्त ओली मच्छी आहे, सुकी मच्छी फक्त इथेच आहे एवढीच, बाकी इकडे सगळी ओली मच्छी आहे. हे बघा आम्ही थोडी लवकरच खरेदी केलेली आणि आता जायचंय आपल्याला. आता तिकडे रिक्षाने जायचंय, कारण वहिनी वगैरे रिक्षा घेऊन येणार आहे तिकडे. तर आम्ही बोललो आम्हाला दोन सीट ॲडजस्ट करा, म्हणजे आपण घरपर्यंत जाऊ. हा बघा कसला पाऊस आलाय आणि आम्ही आता येऊन थांबलो इकडे असुर्ड्यामध्ये. हे बघा हा इकडे बाजारपेठेत गेला रोड नदीच्या वरून. जोरात पाऊस आला, जोरात एकदम मुसळधार. आणि बरं झालं आपण सगळे खरेदी झाल्यानंतर आला. आणि इकडे येऊन आम्ही थांबलोय, वेट करतोय, कारण मी रिक्षा घेऊन येतोय वहिनी वगैरे, त्यांच्याकडे जरा थांबलो होतो आणि हा जोरात पाऊस आलाय. चला आम्ही संगमेश्वरमधून आलोय आणि आता इथे असुर्डे इथे बस स्टॉप आहे, तर इथे आम्ही थांबलोय. आता वहिनी वगैरे येणार आहेत इथेच, वरती गावात गेले होते, असुर्ड्यातच गेलेत, तर ते रिक्षा घेऊन गेलेत, तर मी त्यांच्याकडे थांबलोय. मग आता ब बसनी नाही जाणार. तर बसचा प्रवास कसा वाटला येताना?
मळमळायला लागलं मला.
नाही मला पण तिथे जायपर्यंत असं उलट्या वगैरे येतात, बस लागते मला पण, पण बोललो आज प्रवास करूया. आम्ही दोघं जणांनी प्रवास केला मस्तपैकी आणि खरेदी पण झाली आठवडी बाजारातली.
हम्म.
तर चला आजचा हा संगमेश्वरचा आठवडी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलचं कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि मस्त इथं बसलोय, बस स्टॉप खूप छान आहे एकदम मस्त. इथे फोटो क्लिक केलेले आहे, खूप छान वाटलं. इथे शेड पाहिजे होती ना वरती, सीट आहेत. आता मोठा पाऊस पडून गेला तर सीट आहे तिथे ओल्या झाल्यात, तर मी बसलो तर मोठा पाऊस येतोय परत.
परत येतो.
आणि इकडे बघा गावाकडचे रोड.
मस्त दोन्ही साईडनी झाडं आणि इकडे सगळी चाय सांडलेली आहे. <laughs> पाणी साठलंय तिकडे. हे बघा पावसाचं गडूळ गडूळ पाणी. आणि हा इकडून असा खालती इथे आम्ही आहे ना, जेव्हा आपण येतो तेव्हा इथे उतरतो असरोड्यामध्ये आणि इथून असं खालती जातो चालत. मग इकडे खाली बाजारपेठ लागते. आम्हाला इथून जरा बरं पडतं, म्हणजे संगमेश्वरला एवढं जायची गरज नाही. ती गाडी संगमेश्वरला पोहोचेपर्यंत आम्ही इथून खालती बाजारपेठेत पोहोचतो, हे जरा बरं पडतं इथून. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
दुसरीकडनं पण दुसरीकडून पण होत ना.
हां हां त्या साईडनी मागून आहे. चला बाय बाय. हे बघा सगळे आता चाकरमनी चालले, मुंबईला चालले. हे बघा सगळ्या आता गाड्या. इकडे सी एन जी पंप आहे ना डिंगणीमध्ये, इकडे बरेच जण जातात. आणि इथून मुंबई, मुंबईचा प्रवास चालू झाला आता.